नमस्कार मित्रांनो, मी दीपक साठोडे, बहुजन शक्ती प्रतिनिधी कोपरगाव. मी आता आलोय कोपरगाव येथील टाकळी फाट्यावर. यो रोड जो आहे निवारा तो टाकळीला जोडणारा हा मेन रस्ता आहे. तर आज आपल्यासोबत जिल्हा काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष विजय जाधव, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया माहिती आपण समक्ष. तर मला एक माहिती सांगा सर, तर आपण हे जो कोपरगावचा निवार रोड आहे, ह्यो जो जुना टाकळीला जोडणारा रोड आहे, तर आपण याच्याविषयी काय बोलाल का? जो आपण 26 जानेवारीपर्यंत सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे.
26 जानेवारीपर्यंत सार्वजनिक बांधकाम खात्याला पत्रव्यवहार केलेला आहे. गेल्या 40 वर्षापासून हा रस्ता झालेला नाही. पूर्ण अतिक्रमणात जोडलेला रस्ता आहे हा. पूर्ण अतिक्रमण केलेलं आहे पूर्ण याने. जर 60 फुटी रस्ता आहे तर हा 60 फुटी रस्ता कोणता आहे? 10 फूट सुद्धा रस्ता नाही. पूर्ण बस चालायची पूर्वी. गोदावरी पेट्रोल पंपापासून जो हा रस्ता जुना टाकळी रोड आहे का, ऊसाच्या ट्रका, इतकी वाईट परिस्थिती झाली, फक्त कागदोपत्री रस्ते झालेले आहे.
हो का?
हा, आणि सगळे अतिक्रमण केलेले आहे. पूर्ण निवारा कॉर्नर ते टाकळी नक्षत्र मंगल कार्यालय पासून पूर्ण अतिक्रमण केलेले आहे लोकांनी. याची हद्द फिक्स करून द्या आम्हाला. जर 60 फुटी डीपी नकाशाप्रमाणे, जो डीपीत नकाशा आहे आपला, त्याप्रमाणे आम्हाला रस्ता मोकळा करून हद्द फिक्स करून द्या. 26 जानेवारीपर्यंत जर नाही झालं तर 27 जानेवारीला आम्ही उपोषणाला बसायला सज्ज आहोत.
तर आपल्या समोर आता समक्ष विनय भगत जे समाजसेवेचे काम करतात, तर त्यांच्याकडून समक्ष जाणून घेऊया. भगत साहेब, मला एक माहिती सांगा का हे जो जुना टाकळी रस्ता आहे जो जोडणारा, तर आपल्याला याची काय अडचण आहे का, काय आहे का, का अतिक्रमण करून ठेवले रस्त्याला लोकांनी, ती मला एवढी माहिती सांगा बुवा.
विषय असा आहे साहेब, हा जुना टाकळे रोड आहे. नगर परिषदेत गेलो तर नगर परिषद म्हणते आमच्या नकाशामध्ये हा रस्ताच नाही. काय म्हणते नगर परिषद, हा रस्ता आमच्या रस्त्यात नाहीच आहे. त्याच्यामुळे या रस्त्याला इथं इकडे पुढं लाईट लागत नाही. इथं पुढं ती स्मशानभूमी आहे, तो पाऊल वाट होते, तिथं कच्चा रस्ता होता, तिथं तो डांबरी करून ठेवला. त्या स्मशानभूमी तिथं लाईट नाही, काय नाही. रात्रीच्या चोऱ्या माऱ्या होते, या सगळ्या होत्या. त्या स्मशानभूमीच्या मागून हा ओपन स्पेस मधून आलेला रस्ता आहे. नगरपालिकेचा नगर रचनेचा अधिकारी हे फक्त टॅबलावर एसी मध्ये बसून फक्त पैसे घ्यायचे कामं करतात. माझा सरळ सरळ आरोप आहे त्यांना. आता अतिक्रमण काढलं त्यांनी, हे गोरगरिबाच्या टपऱ्याचे आमच्या दुकानं काढले हो.
हो का?
हे आता अतिक्रमण काढलं होतं, मग आता हे अतिक्रमण जर काढलं होतं तर मग परत इथं कसं काय अतिक्रमण झालं?
हे अतिक्रमण झालं कस काय? मग मला हा प्रश्न पडलेला आहे. मग एकतर नगरपालिका हा रस्ता अतिक्रमण करून देऊन रस्ता गायब करून राहिली का हा रस्ता मुद्दामून हे ठेकेदाराला देऊ राहिले का कॉन्ट्रॅक्टरला रस्ता देऊ राहिले का पैसे घेऊ राहिले?
पैसे खाऊ राहिले.
आता या बिल्डिंग वाल्यांनी पैसे घेऊन हा रस्ता दाबलेला आहे का इकडच्या ओपन वाल्यांनी पैसे दाबेले का रस्ता दाबलेला आहे? हे आता तुम्ही आणि ते नगरपालिकेनेच आम्हाला लोकांना सांगावं. आले का आमच्या टपऱ्या काढ, आले का आमच्या हातगाड्या तोड, याच्या पुढं यांच्याकडे काहीच नाही. हा दर वेळेला आले का इथं तोडफोड कर. एकदाच काय तो खाटका मिटवा ना. ते बोलले का आमच्या नकाशामध्ये नोंद आहे, आमची हद्द नाही. हे म्हणते पीडब्ल्यूडीच्या ह्याच्यात आहे, पीडब्ल्यूडी म्हणते आमच्या ह्याच्यात आहे. हा रस्ता सुद्धा नाही. हा सगळ्या समस्याचा यांनी हे जे करून ठेवलेलं आहे याला कुठेतरी आळा घातला पाहिजे. हा लवकरात लवकर यांचं 26 तारखेला आमरण उपोषण आहे. यांच्या उपोषणामध्ये एक नागरिक म्हणून आम्ही सहभागी होणार आणि यांना आमच्या रस्त्यांसाठी यांना जाहीर पाठिंबा आहे एवढं बोलतो.
तर आताच आता विजय जाधव असतील, विनय भगत असतील, आपल्याला माहिती दिली. 26 जानेवारीपर्यंत प्रशासनाला आश्वासन दिलेलं आहे. 27 जानेवारीला ते सकाळी तहसील कार्यालयाच्या उपोषणाला बसणार आहे. आपण मला सेपरेट काढून द्या ना राव, सगळा व्हिडिओ टाकून द्यावा लागला.